राम राम मंडळी, आज कुस्तीच्या मैदानात सन्मान कुणाला मिळतो आणि आधार कुणाला मिळतो, हा प्रश्न मनात ठेवून जर आज आपण आजची कुस्ती पाहिली तर एक अस्वस्थ करणार वास्तव समोर येतं. आज अनेक मोठ्या कुस्ती स्पर्धांमध्ये, तालमींच्या कार्यक्रमांमध्ये आणि उत्सवांमध्ये अनेक जुने नामवंत मल्ल उपस्थित असतात. त्यांनी आपल्या काळात कुस्तीला दिलेलं योगदान अमूल्य आहे, याबाबत कोणताही वाद नाही. त्यांच्या कष्टामुळेच कुस्ती आज या टप्प्यावर पोहोचली आहे. मात्र आज वास्तव असं आहे की त्यापैकी अनेक मल्ल आपल्या आयुष्यात स्थिर आहेत, आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत, तरीही आयोजन समितीकडून त्यांना सन्मानाच्या नावाखाली हजारो रुपयांचं पाकिट दिलं जात असल्याचं चित्र दिसून येतं. सन्मान देणं चुकीचं नाही, पण सन्मान आणि आर्थिक मदत यामधील फरक आपण हळूहळू विसरत चाललो आहे. सन्मान म्हणजे स्टेजवर सत्कार, आदर, गौरव, शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह आणि कृतज्ञतेचे शब्द. तर आर्थिक मदत ही गरज पाहून दिली पाहिजे, नाव, ओळख किंवा प्रसिद्धी पाहून नव्हे. याच काळात दुसरीकडे आजचे युवा वस्ताद आणि प्रशिक्षक दररोज पहाटेपासून मैदानात उतरतात. स्वतःच्या कामावर, उत्पन्नावर आणि सोयींवर पाणी सोडून ते मुलांना तालमीत घेऊन येतात. ते केवळ कुस्तीचे डाव शिकवत नाहीत, तर शिस्त, मेहनत, संघर्ष आणि जीवनमूल्य पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवतात. अनेक वेळा हे वस्ताद स्वतः आर्थिक अडचणीत असतात, तरीही कुस्ती जिवंत ठेवण्यासाठी मैदान सोडत नाहीत. पण या वस्तादांच्या वाट्याला अनेकदा काहीच येत नाही. कार्यक्रमाच्या दिवशी ना मानधन, ना प्रवास भत्ता, ना प्रशिक्षणासाठी साधन सामग्री. ते आपल्या पट्ट्यांसोबत शांतपणे बसून सामने पाहतात. कुस्तीचं भविष्य घडवणारे हे हात मात्र दुर्लक्षित राहतात. इथं एक महत्वाची बाब स्पष्ट करणं आवश्यक आहे. सगळ्याच ज्येष्ठ मल्लांची परिस्थिती चांगली असते असंही नाही. अनेक ज्येष्ठ मल्ल असे आहेत ज्यांनी आयुष्यभर कुस्तीला वाहून घेतलं, पण कुस्ती निवृत्तीनंतर त्यांच्याकडे कोणतीही ठोस आधार उरलेला नाही. आजारपण, आर्थिक अडचणी, कौटुंबिक जबाबदाऱ्या अशा परिस्थितीत जगणारे हे मल्ल खरोखर मदतीसाठी पात्र आहेत. अशा मल्लांना मदत देणं केवळ योग्यच नाही, तर कुस्ती क्षेत्राचं नैतिक कर्तव्य आहे. मात्र प्रश्न मदतीचा नाही, तर निकषांचा आहे. मदत ही गरज, परिस्थिती आणि वास्तव पाहून दिली पाहिजे, मग तो ज्येष्ठ मल्ल असो वा आजचा सक्रिय वस्ताद.
कारण न्याय हा नावावर नाही, तर वास्तवावर आधारित असला पाहिजे. इथेच एक मूलभूत प्रश्न उभा राहतो, वस्ताद म्हणजे नेमकं कोण? फक्त पूर्वी मोठा मल्ल होता तो, की आजही आखाड्यात उभा राहून मुलं घडवत आहे तो? जर वस्ताद ही संज्ञा केवळ भूतकाळापुरती मर्यादित ठेवली, तर वर्तमान आणि भविष्य दोन्ही धोक्यात येतील. कारण आजचा वस्तादच उद्याचा मल्ल घडवतो. म्हणूनच कुस्ती क्षेत्रात विचारधारेचा बदल होणं अत्यावश्यक आहे. जुने मल्ल हे कुस्तीचा इतिहास आहेत, त्यांचा सन्मान व्हायलाच हवा. पण आर्थिक मदत ही गरज, परिस्थिती आणि योगदान पाहून दिली पाहिजे. आणि जे वस्ताद आज सक्रियपणे मैदानात काम करत आहेत, त्यांना थेट मानधन, सुविधा आणि आधार मिळायलाच हवा. शेवटी एक स्पष्ट सत्य स्वीकारावं लागेल, इतिहासाला सन्मान देणं आवश्यक आहे, पण भविष्याला आधार देणं अधिक गरजेचं आहे. कारण कुस्ती केवळ आखाड्यात खेळली जात नाही, ती रोज वस्तादाच्या घामात, पैलवानाच्या घामात घडत असते. आज ज्यांना आधार दिला, तेच उद्या महाराष्ट्राचा आणि देशाचा झेंडा उंचावतील. सन्मानाने इतिहास जपला जातो, पण आधारानेच कुस्तीचं भविष्य घडतं. धन्यवाद.